काल रेव पार्टीवर खरं तर रेड मारली गेली, 100 पेक्षा अधिक जणांना अटक झाली, अंमली पदार्थ सापडले.
तुम्हाला माहिती आहे का, हे सरकारच रेव पार्टीतून निर्माण झालं आहे. ही सरकार म्हणजेच एक नशा आहे. ही सरकारच रेव पार्टीतून निर्माण झालं. ही कॅबिनेटने रेव पार्टीच आहे ती. पहा ना तुम्ही, पैशातून निर्माण झालेलं सरकार, बरं का, हे दुसरं काय असतं? त्यांना कळत नाही. अख्ख्या maharashtra त नशेचा व्यापार सुरू आहे. आम्ही वारंवार बोलतो आहे. अख्ख्या maharashtra मध्ये गुजरातमधून ड्रग्स या राज्यामध्ये येत आहे. गुजरातमध्ये इथून गुजरातला उद्योग जातोय आणि गुजरातमधून maharashtra त ड्रग्स येत आहे. अख्खा maharashtra चा पंजाब करण्याचा हा जो प्रयत्न आहे ना, या सरकारला कळत नाही. पण मी काय म्हणावं दुसरं?
मुख्यमंत्री ठाण्यात मुक्कामी असतानाच हे सगळं घडले. परत प्रश्न काय, कारण सर जे अंमली पदार्थ वगैरे सापडलेत ना ते सगळे बाहेरून आलेले अंमली पदार्थ आहेत. अनेक.
मी काय सांगतोय, बाहेरून नाही, गुजरातमधून येत आहेत. मी हे वारंवार सांगतोय की maharashtra तल्या ड्रग्स रॅकेटचं सूत्र हे गुजरातमध्ये धागेदोरे. अख्ख्या देशामध्ये हे ड्रग्सचा पैसा आणि ड्रग्स रॅकेट चालवलं जात आहे आणि त्याचं जो केंद्रबिंदू आहे ते गुजरात आहे. गेल्या काही वर्षात विशेषतः या देशात मोदींचं सरकार आल्यापासून किंवा BJPचं सरकार आल्यापासून 3.5 लाख कोटी रुपयाचं ड्रग्स हे गुजरातमध्येच पकडलं गेलं आहे, मुंद्रा बंदरावर. हे मीडियाने खरं म्हणजे वारंवार त्याच्यावरती हॅमर दाखवलं पाहिजे. आणि त्यातलं मोठं जे मार्ग आहे हा maharashtra त येतो आहे. नाशिकला आम्ही मोर्चा काढला प्रचंड, पुण्यामध्ये एक तुम्हाला दिसलं काय घडलं आहे ते. अख्ख्या maharashtra त हा ड्रग्सचा व्यापार, म्हणजे तुम्ही या राज्याच्या तरुणांना हा नशेमध्ये धूत करून राज्य करू इच्छिता का? म्हणून म्हटलं ही रेव पार्टी चालली आहे. चला, thank you.